दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज 19 डिसेंबर रोजी देवळाली कॅम्प आणि भगूरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली कडकडीत बंद आणि निषेध आंदोलन आयोजित करण्यात आले. परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ संविधान प्रतिमेच्या विटंबनेच्या घटनेच्या निषेधार्थ तसेच police कोठडीत असलेल्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचा विरोध करण्यासाठी भीमसैनिकांनी एकत्र येऊन आपला निषेध नोंदवला. देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष लखन डांगळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष लखन डांगळे यांनी आपले कार्यकर्ते तसेच नागरिकांसमोर आपले विचार मांडले.
तर पोलिसांनी बाथरूम तोडून त्या महिलाला मारलं. आज माझ्या समाजाच्या लेडीजवर इतकी अवस्था खराब झाली. bjp सरकार फक्त तोंड बघती. आज ज्या मुलाचा सोमनाथचा मर्डर केला तो शिक्षक मुलगा LLB करत होता. आज समाजाचे मुलं शिकायला लागले तर त्यांना जेलमध्ये मारून टाकण्यात आले. आमचं रक्त का उसळतं? याच कारणानं उसळतं. आणि आज अमित शहानी राजीनामा नाही दिला तर या असंच पेटत राहील महाराष्ट्र. मी इथं तमाम समाजाला एकच बोलतो, मी एक समाजाच्या वतीने बोलतो का जे परभणीमध्ये घडलं ते कुठं घडावं नाही म्हणून महाराष्ट्रामध्ये ही दंगल झाली आहे. आणि bjpची एक चाल आहे, ईव्हीएम विरोधात जर काम करायला लागलं तर आम्हाला दुसऱ्या कामामध्ये वेस्ट करते. आम्ही इकडं बिझी असलो तर आमच्या दुसऱ्या समाजावर हे करत. बाबासाहेबांना दगड फेकायचं कारण एकच झाला का ईव्हीएम वरचा मुद्दा त्यांनी दुसऱ्या टर्न मारून घेतला. त्यांना हे नकोय, त्यांना फक्त एवढं माहिती आहे का समाजाचा मुलांवर अत्याचार कसे होईल आणि कुठं ते मुलं जेलमध्ये जाऊ. आम्ही जेलमध्ये पण आता जायला तयार आहे. जर मोदींनी राजीनामा नाही दिला, मी परत सांगतो या पोलिसांसमोर आणि न्यूजवाल्यांसमोर सांगतो, मोदींनी जर राजीनामा नाही दिला तर परत या महाराष्ट्रामध्ये आग लागल. एक आंबेडकर जनतेची आणि एक सच्चा कार्यकर्त्याची ही जबानी राहील. जय भीम.
भगूरमध्येही वंचित बहुजन आघाडीचे युवा शहर अध्यक्ष केतन सोनवणे यांनी आंदोलनात सहभाग घेतला व परभणीतील घटनेचा तीव्र निषेध केला.
महाराष्ट्रात परभणी येथील भारतीय संविधानाची जी काही विटंबना करण्यात आली त्यामध्ये जे काही दोषी असतील, ज्या भारतीय राज्यघटनेवर संपूर्ण आज देश उभा आहे त्या घटनेची जर त्या ठिकाणी विटंबना होत असेल आणि त्या विटंबनेचा जर आपला एक भीमसैनिक निषेध करत असेल आणि त्याला त्या ठिकाणी मारलं जात असेल तर या महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारताला लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि त्याचा या ठिकाणी संपूर्ण भीमसैनिक हा तीव्र भाषेत निषेध करतोय. त्या आपल्या सोमनाथ सूर्यवंशीला ज्या कोणी मारला असेल, अमानुष असं त्याला मारून त्याची हत्या केली, त्यावर जे कोणी दोषी असतील, पोलिसांना आमचं आव्हान आहे की त्या सर्वांचं चौकशी करून त्यांच्यावर पाहिजे तेवढी कारवाई करा आणि त्यांना निलंबित करावं असं मी संपूर्ण समाजाच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो. आणि जे काही राज्याचे गृहमंत्री आहे, ज्यांनी कालच आपल्या संसदेमध्ये बोलले की तुम्ही बाबासाहेब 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 काय करता, अरे बाबासाहेब होते म्हणून आज प्रत्येक या भारतातला नागरिक सुखरूप आणि जिवंत फिरतोय. जर बाबासाहेबच नसते तर इथं तुम्हाला आम्हाला कोणाला फिरण्याची मुभा नसती. तुम्ही ज्या संसदेत बसले ती संसदेचा देण्याचा अधिकारच बाबासाहेबांनी घटनेत दिलाय आणि ज्या घटनेची विटंबना केली त्या घटनेचा आम्ही या भगूर परिसरातून तीव्र निषेध करतो आणि झालेल्या घटनेवर संपूर्ण दोषींवर कारवाई करावी अशी आम्ही police प्रशासनाला विनंती करतोय. आणि हे आंदोलन जोपर्यंत या घटनेचा कुठेही आम्हाला तोडगा निघत नाही तर हे संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन असंच चालू राहील अशी मी प्रशासनाला विनंती करतोय. त्यांनी
गृहमंत्री अमित शहा यांच्या विवादास्पद वक्तव्यांनाही निषेध करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी केली आणि देवळाली कॅम्प police स्टेशनचे PI Sanjay पिसे यांना निवेदन देऊन निषेध नोंदवला. यावेळी लखन डांगळे, दीपक भंडारी, देवीदास आंबेलकर, मंगल फुले, केतन सोनवणे, बाळासाहेब जगरूप, भारत वाघमारे, विनोद सोनवणे, सुनील खडताळे, दिनेश कटारे आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. देवळाली कॅम्प शहरात कडकडीत बंद पाळला गेला असून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलकांनी आपल्या हक्कांची संरक्षणाची मागणी यावेळी केली, तसेच घोषणाबाजीही केली. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.